सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी विरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चिंचवड शिवारात सद्गुरू नारायणगिरी महाराज यांचे आश्रम होते त्या आश्रमामध्ये मोठा देवी माता मंदिराचं जे परिसर होतं त्या परिसरामध्ये एक महिला प्रवचनकार कीर्तनकार होत्या सुनीता ताई अण्णासाहेब पवार महाराज यांच्या डोक्यात कोणीतरी अज्ञात लोकांनी दगड घालून त्यांची हत्या केली आणि त्या मंदिराच्या परिसरातनं चोरी करून Uh, काही वस्तू पैसे वगैरे घेऊन पसार झाले याबाबतची घटना झाली होती त्या अनुषंगाने uh, तात्काळ तिथे गुन्हा दाखल करण्यात आला बिरगाव पोलीस स्टेशनमध्ये uh, तपासाचे चक्रे त, uh, हे केल्यानंतर आम्ही जवळपास तीन पथके तयार केले होते अडिशनल एस पी मॅडम पी आय एल सी बी uh, पोलीस स्टेशन इन्चार्ज बिरगाव uh, हे सर्व त्या ठिकाणी त्यांनी तपास सुरू केला सर्वात महत्वाचं म्हणजे फुटेज आम्हाला प्राप्त झाला होता आणि तो पहिला दुवा आम्हाला मिळाला आणि त्या अनुषंगाने तपास सुरू केला आणि त्या वर्णनाच्या मिळते जुळते जे काही इसम आहेत त्यांचा रेकॉर्ड आम्ही तपासायला सुरु केले तपास चालू असतानाच एक खबरीद्वारे आम्हाला माहिती मिळाली की त्या वर्णनाचा एक इसम गणेश भेळ सेंटर आहे महालगाव शिवारात तिथं उभा आहे असली अशी माहिती मिळाली ही काल संध्याकाळची गोष्ट आहे आणि त्या अनुषंगाने मग पीएलसीबी इन्सिडेंटली तिथेच होते त्यांची टीम आणि पी आय ए पी आय इन्चार्ज जे होते तेही तिथेच होते ते तात्काळ तिथे था रवाना झाले आणि त्यांनी तो जो संशयित संतोष उर्फ भायला चव्हाण याला ताब्यात घेतलं त्याच्या अंगधडती घेतली मध्ये त्याच्यामध्ये काही संशयास्पद वस्तू मिळाल्या म्हणून त्यामुळे त्याला ताबडतोब ताब्यात घेऊन त्याला विचारपूस केली असता त्यांनी ते कबुली ते दिली त्याच्याकडून माहिती अशी मिळाली की त्याचा जो दुसरा साथीदार होता जो की फुटेज मध्ये सुद्धा आम्हाला दिसत होता तो तिथून पळून गेला होता पण मग त्याला विचारपूस केल्यावर त्याचा लोकेशन आम्हाला तो एमपी मध्ये जाण्याच्या प्रयत्नात होता हे असं कळल्यानंतर तात्काळ एनसीबी ची टीम जी आहे रवाना केली आणि रात्री उशिरा आम्ही त्याला ताब्यात घेतलं अ सेंदुआ मला वाटतं एमपीच्या बॉर्डरवरच आपल्या हातीमध्ये घेतलं त्यांना जे आरोपी आहेत ते आहेत संतोष उर्फ भायला चव्हाण वयवर्ष बावीस हा राहणारा अंचली तालुका सेंधवा जिल्हा बडवानी मध्य प्रदेश इथला आहे आणि त्याचा साथीदार अनिल उर्फ हाबळा नारायण बिलाला हा सुद्धा राहणारा अंचली सेंधवा जिल्ह्याचा मध्य प्रदेश येथील आहे हे दोघही इथे शेता शेतामध्ये शेतमजूर म्हणून काम करत होते आणि त्यांनी हा प्युअरली आतापर्यंत जो, जो तपास मध्ये निष्पन्न झालेला आहे की चोरी करून तिथे त्यांना अशी एक त्यांची धारणा होती की तिथं सोन्याचे आभूषण वगैरे हो आहेत ते चोरून आ, चोरी करण्याच्या उद्देशाने तिथे गेले बेसिकली अ त्या फुटेजमध्ये सुद्धा दिसत होतं की त्यांनी बराच वेळ झटापट केली ते, के ते उघडत नव्हतं हे आणि मग त्या दुसरं साहित्य काहीतरी हातोडा किंवा तत्सम काहीतरी घेण्यासाठी ते मागे गेले आणि कदाचित आता तो ताप आमचं निष्पन्न होईलच पण कदाचित त्यावेळेस अ ज्या त्या जागे त्यामुळे त्याने मारून टाकलं आणि मग नंतर पुन्हा मग चोरी केलेली आतापर्यंत त्याच्याकडून आम्हाला जे चोरी गेलेला मुद्देमाल आहे त्यापैकी काही मुद्देमाल जो ह्याच्यात आहे मंदिरात आहे तो त्यांच्याकडून जप्त झालेला आहे आणि त्यांनी तो कबूल सुद्धा दिला आतापर्यंत जो आमच्याकडे जे सीसीटीएनएस आणि इतर ह्याच्यामध्ये चेक केला असता त्यांचा काही रेकॉर्ड आपल्याकडे नाही आहे परंतु मग एमपी मध्ये मध्य प्रदेशचा रेकॉर्ड सुद्धा तपासून त्यांच्यामध्ये काही गुन्हे आहेत तर त्याच्याबद्दल तपासतात उद्देश एकच होता की हे करत असताना आम्ही पकडल्या जाऊ नाही आणि जर तिने आवाज केला तर आम्ही पकडलं जाऊ आणि म्हणून ते त्यावेळेस अनफॉर्च्युनेटली हत्या झालेली नाही हे दोघेच होते फुटेज मध्ये सुद्धा क्लिअरली दिसत आहे हे दोघेच आहेत आणि आतापर्यंतच्या तपासामध्ये सुद्धा हे दोघेच तिथे नाही हे शेतमजूर म्हणून काम करतात दिलेली हे तिथे आसपास राहत होते आणि त्यांना ते मंदिर पाहिलेलं होतं दानपेटी वगैरे पाहिलेली होती त्यांना असं त्यांची ही धारणा होती की तिथं पैसा भरपूर मिळेल आणि जे देवीच्या मूर्तीवर काही आभूषण असतील ते सुद्धा आम्ही चोरून त्याच्यातून पैसा मिळेल